मैत्री एक सोपी व्याख्या आहे. रोज भेट व्हावी असं काही नाही. एवढंच कशाला, रोज बोलणं व्हावं असंही काहीच नाही. पण मी तुला विसरणार नाही ही झाली खात्री आणि तुला याची जाणीव असणं ही झाली मैत्री. आपल्या आदरणीय पु ल देशपांडे यांच्या कवितेतल्या या काही ओळी आपण आपल्या निसर्गाच्या बरोबरच्या मैत्रीला नक्कीच समर्पित करू शकतो. जसे आपण शहराकडील जीवन सांभाळत आपल्या गावी आवर्जून जाण्यासाठी, इथल्या पर्यावरणाचा सहवास अनुभवण्यासाठी अगदी खात्रीने वेळ काढतो आणि हा गाव, पर्यावरण अगदी जाणीवपूर्वक आपल्याला भरघोस असा आनंद देतो. ही मैत्रीच नाही का? नमस्कार मित्रांनो, Forest Bhauच्या सुंदर अशा विश्वात तुमचे स्वागत आहे. आपल्या फूड फॉरेस्टच्या ह्यावेळीचा भेटीचा अनुभव सांगणारा हा व्हिडिओ. मुंबईहून रात्रीचा प्रवास करून सकाळी आपल्या कोकणातल्या घरी पोचलो. आईने बनवलेल्या नारळ गूळ रस आणि शेतात पिकवलेल्या तांदळाचे घावणे मनसोक्त खाल्ले. आपल्या फूड फॉरेस्टमधल्या नारळाचे अगदी ताजे आणि घट्ट दूध, त्यात गूळ घालून बनवलेला रस आणि अगदी मऊ घावणे खाऊन मन तृप्त झाले. लगेचच आपल्या जंगलाची आणि शेताची सद्यस्थिती पाहण्यासाठी म्हणून बाहेर पडलो. समोरच स्वागतासाठी डुलणारे डेलिया फुलाचे झाडाने मन आकर्षित केले. मागच्या महिन्यातील दोन फुलांवरून ह्या झाडाने सात ते आठ फुलांपर्यंत मजल मारली आहे हे बघून खूप आनंद झाला. नंतर शेताकडची वाट धरली. दुरूनच मोर पक्ष्याने दर्शन दिले. यावेळेस आपल्या शेतात कोकणातल्या प्रसिद्ध अशा कुळीत या पिकाची लागवड केली आहे. बहुतेक त्याच्या कोवळ्या शेंगांचा आस्वाद घेण्यासाठीच तो इथे आला असावा. सकाळच्या दवाच्या थेंबावर आणि भाताच्या काढणीनंतरच्या ओल्या जमिनीत हा हिरवागार कुळीत आम्ही पेरला होता. तुम्ही बघू शकता किती छान हिरवी चादर ह्या कुळथाने केली आहे. कुळथापासून बनणाऱ्या पिठाच्या आमटीला पिठी असे म्हणतात. हिचा कोकणातील आहारामध्ये विशेष सहभाग असतो. भाकरी किंवा भाताबरोबर पिठी खूप चविष्ट लागते. अवघ्या महिन्याभरापूर्वी आम्ही जंगलातील वातावरणाचे अनुकरण करून एक गादी वाफा केलेला. त्यामध्ये विविध प्रकारच्या भाज्यांची लागवड केली होती. या संदर्भातला एक माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या Forest Bhau चॅनलवर आम्ही अपलोड केला आहे. त्याची आजची स्थिती बघण्यासाठी म्हणून गादी वाफ्याच्या जवळ आलो आणि समोर पडलेल्या दृश्याने नेत्रांना एक सुखद असा आश्चर्याचा धक्का दिला. कुठल्याही प्रकारचे रासायनिक खत न वापरता आणि जंगलाच्या जमिनीचे अनुकरण करून केलेल्या भाजीपाल्याची वाढ खरंच लक्षणीय होती. आपण मेट्रो सिटीमध्ये जी भाजी खातो ती आपल्यापर्यंत पोचायला दोन ते तीन दिवस लागतात. त्यात बऱ्यापैकी रसायनांचा वापर करून तिची वाढ झालेली असते. आपण स्वतः पिकवलेल्या आणि काढणीनंतर अवघ्या तीस मिनिटात बनवलेल्या भाजीची चव ही कुठल्याही फाईव्ह स्टार हॉटेलमधल्या पदार्थालाही मिळणार नाही. दुसऱ्या दिवशी आईने बनवलेली आंबोळी आणि चटणी खाऊन पुढील कामास सुरुवात केली. पुढील महत्त्वपूर्ण काम म्हणजे आपल्या फूड फॉरेस्टमधले पाईप फिटिंग. पाईप फिटिंग चालू करण्यापूर्वी लक्ष केळींकडे गेले. मागच्या पावसाळ्यात लावलेल्या एका अनोख्या जातीच्या केळीच्या झाडाची केळी काढणीसाठी तयार झाली होती. बाबांनी केळी झाडावरून खाली उतरवून घेतली. नंतर नंबर होता तो म्हणजे पपईचा. रासायनिक खतांचा वापर न करता वाढवलेल्या पपईंची संख्या जरी कमी दिसली तरी तुम्ही एका पपईच्या फळातील गराचा थिकनेस इथे बघू शकता. आपण जवळजवळ दोन इंच जाडीचा गर आणि फक्त एक इंच पोकळी असलेली पपई आपल्या शहरामध्ये कुठे बघितली आहे का? मागच्या पावसाळ्यात आपल्या फूड फॉरेस्टमध्ये आपण काही झाडांची रोपे लावली होती. ह्या उन्हाळ्यात त्यांची पाण्याची गरज मनुष्यबळाने पूर्ण नक्कीच होणार नव्हती. म्हणून आम्ही बागेतील जुनी पाईपलाईन एक्सटेंड करायचा निर्णय घेतला. पाईपलाईनचे डिझाईन एका कोऱ्या कागदावर बनवले. लागणारे सामान बाजारातून आणून पाईप फिटिंगला सुरुवात केली. दिवसभराच्या परिश्रमानंतर पाईप फिटिंग आणि काही स्प्रिंकलरची ह्या ठिकाणी इन्स्टॉलेशन आम्ही यशस्वीरित्या पूर्ण केले. आपण तसे स्प्रिंकलर पहिल्यांदाच आपल्या फूड फॉरेस्टमध्ये लावले. हा एक वैशिष्ट्यपूर्ण असा स्प्रिंकलर जवळजवळ तीस फूट रेडियस म्हणजे साठ फूट डिस्टन्स कव्हर करत होता. नंतर दुसऱ्या छोट्या स्प्रिंकलरची फिटिंग केली. हा स्प्रिंकलर दहा फूट रेडियस म्हणजे वीस फूट जागा कव्हर करत होता. प्रायोगिक तत्वावर केलेल्या स्प्रिंकलर हा हा खूप फायदेशीर वाटला. पुढच्या वेळेस आपल्या फूड फॉरेस्टमध्ये अजून स्प्रिंकलर आपण नक्कीच लावू. वॉटर मॅनेजमेंट अजून ऑटोमेटेड कसे करता येईल ह्यावर आम्ही चर्चा विनिमय सुरू केला. जर सगळ्या गोष्टी जुळून आल्या तर लवकरच ऑटोमेटेड वॉटर मॅनेजमेंटचा एक व्हिडिओ आपल्यासाठी लवकरच घेऊन येऊ. तोपर्यंत निसर्गावर प्रेम करू आणि त्याच्या प्रेमाचा भाग बनू.